Good morning friends, मी Aishwarya Amrutkar तुमचं Suhas Sir Maths ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज जो टॉपिक बघणार त्या टॉपिकचं नाव काय? Seating arrangement. Seating arrangement म्हणजे काय? बैठक व्यवस्था. हा सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षांसाठी महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्था म्हणजे काय? बघा, एक त्याच्यात दोन टाईप, एक सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आणि एक linear sitting arrangement. Circular sitting arrangement म्हणजे काय? तर एका वर्तुळाभोवती त्यांनी क्वेश्चन मध्ये सांगितलं असेल, एक वर्तुळ असेल, त्या वर्तुळाभोवती ज्या कमीत कमी पाच किंवा जास्तीत जास्त आठ किंवा नऊ व्यक्ती बसलेले असतील. मग त्यांनी क्वेश्चन मध्ये सांगितलं असेल की एका वर्तुळाभोवती पाच व्यक्ती बसले. काय? एका वर्तुळाभोवती पाच व्यक्ती बसले. बघा, एक्झाम्पल घेऊया आपण एक. हे काय, एक वर्तुळ काढलं, वर्तुळाभोवती त्यांनी क्वेश्चन मध्ये काय सांगितलंय? पाच व्यक्ती. मग आपल्याला पाच व्यक्ती काढायचे. त्यांनी सांगितलं असेल की केंद्राकडे तोंड करून बसले. मग केंद्र कुठे असतो? मध्ये असतो. मग ते काय, केंद्राकडे तोंड करून बसले. आणि जर त्यांनी सांगितलं असेल की ते केंद्राबाहेर तोंड करून बसले असतील, मग तेव्हा कशी डायग्राम काढायची? सर्कल काढायचं आणि काय, बाहेर ॲरो दाखवायचा. जर केंद्राकडे सांगितलं असेल तर काय, आत ॲरो दाखवायचा, आणि जर बाहेर सांगितलं असेल तेव्हा काय, बाहेर ॲरो दाखवायचा. समजलं हे? आणि जर बघा, आपल्याला पेपरला कन्फ्युज होतो, आपण काय गोंधळतो, तेव्हा वेळ काय असतो? कमी असतो मित्रांनो. मग त्यावेळेस काय करायचं? एकदम इझी ट्रिक सांगते काय सिटिंग अरेंजमेंटची. काय करायचं तेव्हा स्टेटमेंट लिहून घ्यायच्या. स्टेटमेंट दिलेलं असेल तेव्हा ते काय कंडिशन लिहून घ्यायच्या. बघा, पहिली कंडिशन काय असते एक सांगते तुम्हाला. तर त्यांनी सांगितलं असेल एच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलाय. काय? एच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलाय. मग काय करायचं? बाजूला कंडिशन लिहून घ्यायची. एच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? बी. तर डावी बाजू असेल तर मग काय, इकडे ॲरो दाखवायचा, आणि जर उजवी बाजू असेल मित्रांनो तेव्हा काय, इकडे ॲरो दाखवायचा. म्हणजे काय, आपल्याला जेव्हा त्या सर्कलमध्ये आपण टाकत असतो ना, ते आपल्याला काय लवकर समजतं की उजवी कोणती आहे आणि डावी कोणती आहे. बघा, मी जर इथे बसली मित्रांनो, कोण, मी इथे बसली तर माझी डावी बाजू कोणती आणि उजवी बाजू कोणती, तर आपण स्वतःला इमॅजिन करायचं, मी इथे बसली तर माझी डावी बाजू कोणती, इकडची, आणि उजवी बाजू कोणती, इकडची. जर मी वरती बसली असेल तर माझी डावी बाजू कोणती आणि उजवी बाजू कोणती. बघा, मी जर वरती बसली तर माझी उजवी बाजू इकडची आणि डावी बाजू कोणती, इकडची, अपोजिट होत असतं. समजलं मित्रांनो? आणि उजवं आणि डावं काय व्यवस्थित बघायचं. बघा, पहिले त्यांनी स्टेटमेंट काय सांगितलं, एच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय, बी बसलाय. नंतर सेकंड स्टेटमेंट काय सांगितलं, बीच्या दुसऱ्या स्थानी कोण बसलाय, सी बसलाय. बीच्या दुसऱ्या स्थानी कोण बसलाय, सी बसलाय उजवीकडे.
काय ही डावी बाजू असेल तर काय इकडे ॲरो दाखवायचा, उजवी बाजू असेल तेव्हा काय इकडे ॲरो दाखवायचा. म्हणजे आपल्याला काय हे कंडिशन लिहिलेल्या असेल तेव्हा काय सर्कलमध्ये टाकायला काय सोपं जाईल की कोण कोणाच्या शेजारी बसलंय, कोण कोणाच्या डाव्या साईडला आहे, कोण कोणाच्या उजव्या साईडला आहे, हे काय लवकर कळत असं. म्हणून काय मित्रांनो आधी कंडिशन लिहून घ्यायच्या, म्हणजे आपला काय तेवढा वेळ परीक्षेला वाचत असतो. समजला? मग आपण याच्या या साहाय्याने काय क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट. आणि लिनियर सिटिंग अरेंजमेंटचं बघा मित्रांनो काय असतं. लिनियर सिटिंग अरेंजमेंट म्हणजे काय, एका सरळ रेषेत किंवा एका रांगेत त्यांनी पण सांगितलं असेल की पाच मुलं बसले, सात मुलं बसले, सहा मुलं बसले, तर मग त्याच्याने आपण काय एक सरळ रेषा काढायची आणि त्याच्या भोवती त्याच्यावरती जर त्यांनी सांगितलं असेल क्वेश्चन उत्तरेकडे तोंड करून बसले तर मग उत्तर दिशा कोणती असते आपली, वरची असते, उत्तरेकडे तोंड करून बसले. आणि जर सांगितलं असेल दक्षिणेकडे तोंड करून बसले तर काय खाली ॲरो करायचा, काय खाली ॲरो करायचा. दक्षिण दिशा कोणती आपली, खालची, आणि उत्तर दिशा कोणती आहे, वरची. असा बाण दाखवला म्हणजे काय होतं की ते वरती तोंड करून बसले, आणि खाली बाण दाखवलं तर काय होतं, दक्षिणेकडे तोंड करून बसले. आणि जेव्हा उत्तरेकडे तोंड करून सांगितलं असेल तर तेव्हा कोणती उजवी बाजू आहे आणि कोणती डावी बाजू आहे. बघा जेव्हा उत्तर दिशा असेल तेव्हा काय आपण स्वतःला इथे इमॅजिन करायचं, ही उजवी बाजू इकडची आणि इकडची कोणती आहे, डावी बाजू आहे. आणि जेव्हा दक्षिण दिशेचं सांगितलं असेल तेव्हा त्याचं काय उलट होत असतं. मग जी डावी असते ती कोणती होते मित्रांनो, उजवी होते, आणि जी उजवी ती कोणती होते, डावी होत असते. काय उजवं आणि डावं काय व्यवस्थित लक्षात ठेवायचं, म्हणजे काय आपण कंडिशन टाकत असताना आपल्याला काय इझी जाणार आहे. आणि लिनियर सिटिंग मध्ये पण आपण काय आधी कंडिशन लिहून घ्यायच्या, कोण कोणाच्या कडे कोणत्या साईडला बसलोय, कोण डावीकडे बसलोय, कोण उजवीकडे बसलोय, तर मग आपल्याला काय ते कंडिशन टाकायला काय होतं मित्रांनो, इझी जात असतं. समजलं बेसिक? चला मग आता आपण पहिल्या आपल्या क्वेश्चन कडे वळूया. आपला पहिला क्वेश्चन बघा कोणता आहे. पहिला क्वेश्चन आहे सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटचा. काय सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटचा? तर त्यांनी बघा क्वेश्चन मध्ये काय सांगितलं, P one, P two, P three, P four, P five आणि पी सिक्स हे सहा लोक एका वर्तुळाकार टेबलाभोवती बसले. काय सहा लोक आहेत आणि ते काय एका वर्तुळाकार टेबलाभोवती बसले. एक वर्तुळ काढला, किती लोक दाखवायचे आपल्याला, सहा. ते काय केंद्रामुखी तोंड करून बसले, म्हणजे काय केंद्राकडे तोंड करून बसले असं त्यांनी क्वेश्चन मध्ये सांगितलेलं आहे. झालं. त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही, म्हणजे काय हा त्यांनी क्रम दिलेला आहे, या क्रमाने बसणे असणे आवश्यक नाही. मग त्यांनी इथे दिलेलं आहे काय स्टेटमेंट दिलेली, पी टू हा पी फाईव्हच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बसलाय. आपण कंडिशन लिहून घ्यायची, पी फाईव्हच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय, पी टू बसलाय. आणि ॲरो दाखवायला विसरायचं नाही, म्हणजे काय आपल्याला लवकर कळतं की कोण कोणत्या साईडला बसलंय, डावं उजवं. नंतर दुसरी स्टेटमेंट बघा काय, पी टू आणि पी सिक्स यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. काय पी टू आणि पी सिक्स यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय.
पी थ्री आणि पी टू हे अनुक्रमाने पी फाईव्ह आणि पी फोर चे शेजारी नाही. पी थ्री आणि पी टू जे आहे ते काय पी फोर आणि पी फाईव्ह चे शेजारी नकोय. काय मित्रांनो, पी टू आणि पी थ्री च्या शेजारी कोण नकोय आपल्याला? पी फोर आणि पी फाईव्ह हे एकमेकांच्या शेजारी. एक एक्झाम्पल सांगते बघा, माझं घर आहे, माझ्या घरा शेजारी कोण? पी फोर आणि पी फाईव्ह नकोय, डावीकडे पण नकोय आणि उजवीकडे पण नकोय. मग त्यांना काय दुसऱ्या, माझं एक घर सोडून त्यांना दुसरीकडे दुसऱ्या तिसऱ्या घराला जागा दिली गेली पाहिजे. समजलं? बघा आपल्याला काय मित्रांनो, जेव्हा कंडिशन टाकत असतो तेव्हा आहे ना उजवं डावे कंडिशन आधी टाकायची. यांना दिलंय का उजवी आणि डावी कंडिशन? नाही. मग आपल्याला काय पहिल्या कंडिशनला सांगितलंय उजवं आणि डावं, तर मग ती कंडिशन जर टाकली तर आपल्याला काय चाल चालायला सोपं जातं. जसं जसं आपण चेस मध्ये खेळतो असतो ना चाल चालणे, तसंच मग इथे पण काय सिटिंग अरेंजमेंट मध्ये चाल चालायला आपल्याला काय मोकळं होत असतं, आपल्याला दुसरा नंबर मिळत असतो की आपण तिथून पुढे चालू शकतो. बघा पी टू पी फाईव्हच्या डावीकडे कोण बसलाय? P two. आता बघा मित्रांनो, मी इथे पी फाईव्ह घेतलं, तुम्ही कुठेही घेऊ शकता, इथे किंवा इथे. मी इथे घेतला म्हणून तुम्ही पण इथे घ्यायचं असं काही नाही, तुम्ही कोणत्याही इथे घेऊ शकता. पण इथे इथे जर घेतला तर काय आपल्याला लवकर समजतं उजवं आणि डावं, म्हणून इथे मी पी फाईव्ह घेतला. पी फाईव्हच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? P two. तर पी फाईव्हची डावी बाजू कोणती बघा, इकडची का इकडची आहे? तर बघा मी इथे बसले तर माझी डावी बाजू कोणती मित्रांनो? इकडची आहे. मग पी टू इथे येणार. दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? पी टू बसलाय. पी फाईव्हच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? P two. पहिली कंडिशन काय झाली? टाकून झाली. मग आपल्याला कोण भेटलं? पी टू आणि पी फाईव्ह भेटलाय. बघा इथे कंडिशन मध्ये बघायचं की पी टू आणि पी फाईव्ह कुठे, तर पी फाईव्ह तर नाहीये, पी टू आपल्याला इथे दिसतोय. पी टू आणि पी सिक्स यांच्या दरम्यान काय एक व्यक्ती बसलाय. आता बघा पी टू ला जर इकडे पी सिक्स ला जर इकडे घ्यायचं दुसऱ्या स्थानी, पी टू आपल्याला इथे भेटलाय. मग पी टू ला जर पी सिक्स ला इथे जागा आहे का? नाही. इथे ऑलरेडी कोण बसलाय? पी फाईव्ह बसलाय. मग पी सिक्स ला जागा कुठे? दुसऱ्या स्थानी इथेच आहे. समजलं? पी सिक्स कुठे आहे? इथे. नंतर बघा त्यांनी काय सांगितलं, पी टू आणि पी थ्री यांच्या दरम्यान कोण नकोय? यांच्या शेजारी पी फोर आणि पी फाईव्ह नकोय. बघा पी टू तर बसलाय, आता पी थ्री ला जागा शोधायची आपल्याला. बघा इथे जर पी थ्री घेतला तर कोणाचा शेजारी येतोय? पी फाईव्हचा शेजारी येतोय. इथे पण घेतला पी थ्री तर तो कोणाचा शेजारी येतोय? पी फाईव्हचा शेजारी येतोय. मग या दोघं जागा पी थ्री ला शक्य आहेत का बसायला? बसू शकतो का पी थ्री इथे? नाही. मग पी थ्री ला कोणती जागा कम्फर्टेबल आहे? ही. तो कोणाचा शेजारी येतोय का? पी फाईव्हचा किंवा पी थ्रीचा? पी फोरचा? नाही. झालं पी थ्री टाकून. पी टू पण भेटला, पी थ्री पण भेटला. आता कोण राहिलंय? पी फोर आणि पी वन राहिलाय. बघा मित्रांनो, इथे जर आपण पी फोर घेतला आता पी फोर ला आणि पी वन ला आपल्याला काही सांगितलेलं नाही कंडिशन मध्ये की ते कुठे बसले असं नाही. मग काय पी फोर जर इथे घेतला तर कोणाचा शेजारी होतोय? पी टू चा. कोणाचा शेजारी होतोय? पी टू चा. आपल्याला पी टू च्या शेजारी कोण नकोय? पी फोर नकोय. म्हणून काय आपण कुठे घेऊ शकतो मग त्याला? इथे. इथे जर पी फोर घेतला तर कोणाचा शेजारी होतोय? पी सिक्स आणि पी फाईव्ह चा. पी टू आणि पी थ्री चा शेजारी होतोय का पी फाईव्ह आणि पी फोर? नाही, दोघं कुठे अपोजिट साईडला आहे. आता राहिलेला कोण आहे? P one. बघा टाकायला इझी गेलं की नाही, आपण कंडिशन लिहून घेतल्या म्हणून गोंधळलं का नाही? असंच आपल्याला काय परीक्षेला पण करायचंय मित्रांनो. आणि बघा त्यांनी क्वेश्चन मध्ये काय विचारलंय, खालीलपैकी कोणतं विधान कोणती विधाने बरोबर आहेत ते सांगा. आता खालीपैकी त्यांनी विधान दिलेली आहेत, दोन विधानं दिली, त्या दोघांपैकी कोणतं विधान बरोबर आहे ते सांगायचंय. पी वन आणि पी सिक्स यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. पी वन आणि पी सिक्स यांच्या दरम्यान काय एक व्यक्ती बसलाय. बघा पी वन आणि पी सिक्स इकडनं बघितलं तरी काय दोन व्यक्ती, इकडनं बघितलं तरी काय दोन व्यक्ती. मग पहिलं विधान बरोबर आहे का मित्रांनो? नाही. पहिलं विधान काय आहे? चुकीचं आहे. नंतर सेकंड विधान बघा, पी थ्री हा पी टू चा लगतचा शेजारी आहे. पी थ्री आणि पी टू हे लगतचे शेजारी आहे का? हो. हे बघा पी टू आणि पी थ्री हे एकमेकांचे शेजारी, म्हणजे ते काय एकमेकांचं घर काय आहे? शेजारी आहे. पी टू चं आणि पी थ्री चं, म्हणून दुसरं विधान काय आहे? बरोबर आहे. निष्कर्ष मध्ये काय येईल? फक्त दोन. हे बघा दोन नंबरचं ऑप्शन काय आलं? बरोबर आलं. समजलं मित्रांनो हा क्वेश्चन? चला जाऊ पुढे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय, पी क्यू आर एस आणि टी ह्या पाच मुली एका वर्तुळाकार टेबलाभोवती बसल्या. किती मुली आहे या? पाच. एक वर्तुळा टे वर्तुळाकार टेबलाभोवती बसल्या आहे आणि त्या काय केंद्रामुखी तोंड करून बसल्या आहे. काय म्हणजे केंद्राकडे तोंड करून बसल्या आहे. त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही, म्हणजे त्यांनी क्रम दिले त्या क्रमाने बसणे असणे आवश्यक नाही. आता पहिली स्टेटमेंट बघा काय सांगितली, यस आणि टी यांच्या दरम्यान एक मुलगी बसली. आपण बाजूला काय करतो, कंडिशन लिहून घेतो. यस आणि टी यांच्या दरम्यान कोणतरी एक व्यक्ती बसलाय. नंतर सेकंड स्टेटमेंट बघा काय, आर ही पी ही आरच्या लगतच डावीकडे आहे. आरच्या लगतच डावीकडे कोण बसला आहे? पी बसला आहे. आरच्या लगतच डावीकडे कोण बसला आहे? पी बसला आहे. पी ही एस ची शेजारी नाही. एस चा शेजारी कोण नकोय? पी नकोय. इथे क्रॉस दिला म्हणजे काय, एस चा शेजारी कोण नाही पाहिजे आपल्याला, पी नाही पाहिजे. आणि प्रश्न बघा काय झालाय, क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलंय? क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलंय? बघा.
मग आपल्याला काय ते इथे टाकताना काय आपल्याला उजवं आणि डावं काय ते बघायचं असतं कुठे कंडिशन मध्ये, म्हणजे काय आपल्याला पुढे चाल चालायला काय होते, मोकळी होते. आता आर आणि पी, आरच्या डावीकडे कोण बसलाय? पी बसलाय. आर जर इथे घेतलं तर आरची डावी बाजू कोणती मित्रांनो? इकडची. इकडची कोणती? उजवी. मग आरच्या डावीकडे कोण घेतला? पी घेतला. झालं टाकून पहिली कंडिशन. नंतर बघा त्यांनी काय सांगितलंय, यस चा शे पी हा यस चा शेजारी नकोय. यस च्या शेजारी कोण नकोय आपल्याला? पी. म्हणजे लिहून घ्यायचं यस हा पी चा शेजारी नकोय, म्हणजे काय आपल्याला टाकायला सोपं जातं. आता बघा पहिली स्टेटमेंट काय, कंडिशन काय सांगितलं, यस आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. यस जर इथे घेतला तर तो कोणाचा शेजारी येतोय? पी चा शेजारी येतोय, म्हणून यस इथे बसेल का? नाही. यस ला जागा कोणती आहे? ही. यस आणि टी यांच्या दरम्यान कोणीतरी एक व्यक्ती बसलाय. बघा टी इथे आला, यस इकडे आला, तो पी चा शेजारी आला का? यस नाही. झालं टाकून. नंतर उरलेला कोण आहे बघा, पी झाला, टी झाला, क्यू उरलेला आहे. इथे कोण बसला? क्यू. झालं टाकून. पहिली कंडिशन, दुसरी कंडिशन पण झाली, तिसरी कंडिशन पण झाली. मग त्यांनी क्वेश्चन काय, क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसतात? क्यूची उजवी बाजू कोणती मित्रांनो? इकडची कोणती आहे? डावी बाजू. इकडची कोणती आहे? उजवी बाजू आहे. कोणती बाजू आहे? उजवी. मग क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? कोण बसलाय? इकडची कोणती बाजू आहे? क्यूची उजवी. इकडची कोणती आहे? डावी. मग क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? पी बसलाय. कोण बसलाय? पी. ऑप्शन नंबर पहिलं. समजलं मित्रांनो क्वेश्चन? बघा नेक्स्ट क्वेश्चन काय, A B C D E आणि एफ ही सहा मुलं एका वर्तुळाकार टेबलाभोवती बसले. किती मुलं आहे? सहा. ते कुठे बसले? एका वर्तुळाकार टेबलाभोवती बसली. याच क्रमाने असणे आवश्यक नाही, म्हणजे त्यांनी जो क्रम दिलेला आहे एबीसीडीचा त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही. बी आणि एफ यांच्या दरम्यान दोन मुलं बसली. बी आणि एफ यांच्या दरम्यान काय दोन मुलं बसली. नंतर सेकंड कंडिशन बघा काय सांगितलं स्टेटमेंट, ए आणि बी यांच्या दरम्यान एक मुलगा बसलाय. ए आणि बी यांच्या दरम्यान काय एक मुलगा बसलाय. नंतर थर्ड स्टेटमेंट, ई हा ए च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बसलाय. ए च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? ई बसलाय. नंतर चौथी कंडिशन बघा काय, डी हा सी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बसलाय. सी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी बसलाय. खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. झालं आपलं. किती मुली होत्या तिथं? सहा मुलं बसली होती.
केंद्राकडे तोंड करून बसली सहा मुलं. झालं. आपल्याला काय टाकायला चाल चालण्यासाठी कोणती उजवं किंवा डावी साईड पाहिजे असतं, म्हणजे उजवीकडे किंवा डावीकडे आपण हे टाकू शकतो का? मग आपण काय गोंधळून जाऊ, म्हणून काय पहिली स्टेटमेंट ही घेऊ. पहिली कंडिशन, एच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? ई बसलाय. ए इथे घेतला तर मग एची डावी बाजू कोणती आहे? इकडची. तर इकडच्या साईडला दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? ई बसलाय. पहिली कंडिशन झाली टाकून. नंतर आपल्याला कोण ई आणि ए भेटलाय. आपल्याला चाल चालण्यासाठी कोण पाहिजे इथे? ई आणि ए कुठे आहे का? हो, ए आहे. कोण आहे? ए भेटलाय. ए आणि बी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. आता बघा बी ला इकडे जागा आहे का दुसऱ्या स्थानी? नाही. मग बी ला जागा कुठे? इकडे. मग बी कुठे बसेल? इथे. इकडे बसू शकतो का? इथे ऑलरेडी कोण बसलाय? ई बसलाय. म्हणून दुसऱ्या स्थानी बी ला बसायला जागा काय? इकडेच आहे. झाली दुसरी कंडिशन पण टाकून. आता आपल्याला कोण भेटलाय चाल चालण्यासाठी? ई, बी आणि ए. मग बघा कंडिशन मध्ये ई, ए, बी कुठे? बी भेटला बघा. ए, ए, ई आणि ए नाहीये म्हणून आपण काय ही कंडिशन घेतली. बी आणि एफ यांच्या दरम्यान दोन व्यक्ती बसले. काय? बी आणि एफ यांच्या दरम्यान दोन व्यक्ती बसले. बघा इकडनं पण घेतलं तरी ई इथेच येतो, एफ इथेच येतोय, आणि इकडनं पण बघितलं तरी दुसऱ्या स्थानी तिसऱ्या स्थानी कोण येतोय? एफ इथेच येतोय. दोघंकडनं काय एफ इथेच येतोय. झाली पहिली कंडिशन टाकून. आता कोण राहिलाय? सी आणि डी. सी आणि सी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी बसलाय. बघा सी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी बसलाय. आता सी जर इथे घेतला तर सी ची डावी बाजू कोणती येते? इकडची येते. इकडची कोणती येते? उजवी. मग सी इथे बसेल का? नाही. मग सी ला जागा कोणती मित्रांनो? ही. सी ची डावी बाजू कोणती आली? इकडची. दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी बसलाय. समजलं? सी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी. झाली चौथी कंडिशन टाकून. कंडिशन लिहिलं म्हणून काय आपलं एक्झाम क्वेश्चन काय एका ज्याच्यात सॉल्व्ह होतो, नाहीतर मग काय परत परत आपल्याला सॉल्व्ह करावा लागतो, तो वेळ आपला वाचत असतो. म्हणजे कंडिशन लिहिल्या म्हणजे काय आपला तो वेळ वाचत असतो. समजलं? नंतर त्यांनी क्वेश्चन मध्ये काय विचारलं? खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. मग पहिली कंडिशन बघा, पहिलं विधान बघा का, ए हा डी चा लगतचा शेजारी. ए आणि डी हे लगतचे शेजारी आहेत का? हो. हे बघा कंडी इथं दिसतंय ए आणि डी काय हे एकमेकांचे शेजारी आहे, म्हणून पहिला ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. सी हा एफ चा लगतचा शेजारी नाही, शेजारी आहे. सी आणि एफ हे लगतचे शेजारी आहे का? नाही. त्यांच्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती बसलाय. सी आणि एफ हे एकमेकांचे शेजारी झाले का? नाही. म्हणून दुसरं ऑप्शन काय आहे? रॉंग. त्यांनी काय सांगितलं? कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. कोणतं विधान बरोबर नाही? दुसरं विधान बरोबर नाही. पहिलं विधान काय? बरोबर. मग निष्कर्षमध्ये काय? तीन नंबरचं येईल, फक्त दोन. दुसरं विधान बरोबर नाही. नंतर नेक्स्ट.
P Q R S T आणि यू ही सहा मुलं एका गोलाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड बसले. किती? सहा मुलं आहेत ते एका गोलाकार टेबलाभोवती बसलीये, केंद्राकडे तोंड करून बसलीये. झालं लिहून. नंतर बघा पहिलं स्टेटमेंट काय सांगितले, पी आणि क्यू यांच्या दरम्यान दोन व्यक्ती बसले. काय? पी आणि क्यू यांच्या दरम्यान दोन व्यक्ती बसले. नंतर दुसरं, आर हा क्यूच्या शेजारी आहे. क्यूचा शेजारी कोण आहे? आर आहे. नंतर तिसरी स्टेटमेंट बघा काय, आर आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. आर आणि टी यांच्या दरम्यान काय एक व्यक्ती बसलाय, लिहून घेतलं. नंतर एस हा आरच्या लगतच डावीकडे बसलाय. आरच्या लगतच डावीकडे कोण बसलाय? एस बसलाय. खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. बघा आता आपण काय करणार आहे, चाल चालण्यासाठी आपण काय उजवी किंवा डावी कंडिशन घेत असतो. मग आपल्याला कोणती कंडिशन आहे, शेवटची चार नंबरची कंडिशन आहे, तिथे काय डावं दिलेलं आहे, आरच्या डावीकडे यस बसलाय म्हणून आपण ती कंडिशन घेणार आहे. आरच्या डावीकडे लगेच कोण बसलाय, यस बसलाय. झाली पहिली कंडिशन टाकून. आपल्याला कोण भेटलाय, यस आणि आर. आर ची कंडिशन, यस ची कंडिशन दिसते का कुठे? नाही, आपल्याला आर भेटलाय, मग आर ची कंडिशन घेणार. आरच्या आर आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. कोण? आर आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. बघा इकडे घेऊ शकतो का आपण टी ला, ही कंडिशन घेऊ क्यू आणि आर ची. इकडे क्यू बसेल, आरचा शेजारी कोण आहे, डावीकडे कोण होता, एस होता, आणि उजवीकडे कोण येईल, क्यू येईल. इकडे जागा आहे का क्यू ला? नाही, म्हणून काय ही कंडिशन घेतली. नंतर आर आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय, टी ला आपण इकडे बसू, आर आणि टी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. नंतर बघा पी आणि क्यू यांच्या दरम्यान दोन व्यक्ती बसले. काय? पी आणि क्यू यांच्या दरम्यान दोन, मग इकडे का टी घेतला तर पी जर इथे बस, इथे जर टी बसवला असता तर मग पी कुठे बसला असता, म्हणून इकडे टी घेतला. इकडे कोण घेणार आहे आपण, पी. पी आणि क्यू यांच्या दरम्यान काय दोन व्यक्ती बरोबर आहे, कोणीतरी दोन व्यक्ती बसले पी आणि क्यू यांच्या दरम्यान, समजलं. तर उरलेला कोण आहे बघा, यू. कोण उरलाय, यू. झाल्या सगळ्या कंडिशन टाकून. त्यांनी काय विचारलंय, कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. यू हा पी च्या लगतच डावीकडे बसलाय, यू च्या लगतच डावीकडे कोण बसलाय, पी बसलाय का? हो. यू च्या लगेच डावीकडे कोण बसलाय, पी बसलाय का? नाही. यू च्या उजवीकडे कोण बसलाय, पी बसलाय. म्हणून पहिला ऑप्शन काय आहे, पहिलं विधान काय आहे, बरोबर आहे, सॉरी चुकीचं आहे. काय आहे, चुकीचं आहे. आणि आर आणि क्यू हे एस आणि टी यांच्या दरम्यान बसले. आर आणि क्यू जे आहे ते एस आणि टी यांच्या दरम्यान बसले का बघा, कोण? आर आणि क्यू. आर इकडे, क्यू इकडे. ते एस आणि टी यांच्या दरम्यान बसले का? एस आणि टीच्या दरम्यान कोण बसलंय? आर आणि क्यू. म्हणून पहिला दुसरं ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. काय सांगितलंय? आर आणि क्यू हे एस आणि टी यांच्या दरम्यान बसले का? हो. एस आणि टी यांच्या दरम्यान कोण बसलंय? क्यू आणि आर. म्हणून दुसरं ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. त्यांनी काय सांगितलं? कोणतं विधान बरोबर नाही ते सांगा. कोणतं विधान बरोबर नाही आहे? पहिलं. पहिलं विधान काय आहे? चुकीचं आहे. ते काय? पी कोणत्या साईडला बसलाय? उजवीकडे बसलाय. पी कोणत्या साईडला? उजवीकडे बसलाय. म्हणून पहिलं विधान काय आहे? चुकीचं आहे. मग इथे काय येईल? फक्त एक. काय मित्रांनो? फक्त एक. नंतर बघा, पाच व्यक्ती आहे. किती? पाच व्यक्ती. ए बी सी डी आणि ई. किती? पाच व्यक्ती. ते एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड करून बसले. पाच व्यक्ती ते काय केंद्राकडे तोंड करून बसले. ईच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी बी बसलाय. ईच्या डावीकडे पहिली स्टेटमेंट काय आहे? ईच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी बी बसलाय. नंतर सेकंड कंडिशन काय? स्टेटमेंट, डीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी सी बसलाय. डीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी सी बसलाय. थर्ड स्टेटमेंट, ए आणि सी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. ए आणि सी यांच्या दरम्यान काय? एक व्यक्ती बसलाय. कोणीतरी एक व्यक्ती बसला असेल. ए च्या लगतच डावीकडे कोण बसलंय? ए च्या लगतच डावीकडे कोण बसलंय? बघा, पहिली जर कंडिशन घेतली बी आणि ई, तर आपल्याला पुढे चाल चालायला कोणी मिळत आहे का? बी आणि ई नाही. म्हणून पहिली कंडिशन नाही घ्यायची, आपण दुसरी कंडिशन घेऊ सी आणि डी ची. म्हणजे आपल्याला पुढे चाल चालायला कोण भेटणार आहे? सी भेटणार आहे. बघा, डी च्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय मित्रांनो? सी बसलाय. डावी बाजू कोणती? डी ची, इकडची. दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? सी. पहिली कंडिशन झाली टाकून. दुसरी कंडिशन बघा काय, ए आणि सी यांच्या दरम्यान एक व्यक्ती बसलाय. आता सी इथे बसलाय, त्यांनी इथे उजवं डावं दिलाय का? नाही. मग काय, सी इथे जर सी बसलाय मग सी इकडे दोघांकडे ए बसू शकतो, पण इकडे ऑलरेडी कोण बसलाय? डी बसलाय. मग एला जागा कुठे? इकडेच आहे. दुसऱ्या स्थानी यायचंय ना एला, मग इकडे ऑलरेडी दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? डी. मग इकडे कोणाला जागा आहे? ए ला जागा आहे. इकडे जागा रिकामी होती म्हणून कोण? ए बसला. नंतर आपल्याला कोण भेटला? सी, ए आणि डी भेटला. इथे आहे का? कोणीच नाही. मग इथे दोनच जागा शिल्लक आहे. ईच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? बी. ईच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? बी. इथे जर ई घेतला तर मग ईची डावी बाजू कोणती? इकडची आहे. कोणती आहे? इकडची. मग दुसऱ्या स्थानी कोण बसलाय? बी. बघा सगळे काय व्यवस्थित बसले.
झाले सगळे कंडिशन टाकून. मग त्यांनी क्वेश्चन मध्ये काय विचारलंय? एच्या लगतच डावीकडे कोण बसतंय? बघा, एच्या लगतच डावीकडे कोण बसलंय? एची डावी बाजू कोणती आहे मित्रांनो सांगा? इकडची कोणती आहे? उजवी. इकडची कोणती आहे? डावी. मग एच्या लगतच डावीकडे कोण बसलाय? डी बसलाय. कोण बसलाय? डी. Option number first. झाले मित्रांनो सगळ्या कंडिशन टाकून. ऑप्शन उत्तर पण काय आलं आपलं? बरोबर आलं. बघा मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय लेक्चरमध्ये आपण लिनियर सिटिंग अरेंजमेंटचा क्वेश्चन बघ तो टॉपिक बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.